केंद्राची Jal Jeevan Yojana ही फेल गेली आहे असा आरोप करण्यात आलेला आहे. Narhari Zirwal यांनी सरकारला हा घरचा आहेर दिलाय. पाणी टंचाईग्रस्त भागामध्ये पाणी पुरवणं महत्त्वाचं आहे. Narhari Zirwal यांनी हा सरकारला घरचा आहेर दिलेला आहे.
कपॅसिटर तुमचे बसवा, ग्रामपंचायत बसवल किंवा शेजारी सोलर प्लॅन्ट लगेच बसवा, त्याच्या निधीची तरतूद कुठून करायची, काय करायचं ते आपण ठरवू. परंतु आत्ताच्या मितीला जलजीवन हे तसं फेल योजना आहे हे मी सुद्धा मान्य करतो का त्याचं ज्या गाईडलाईन आहेत त्याच त्यावेळेला केंद्रानं ज्या बनवल्या त्या कशा बनवल्या, कोणी बनवल्या त्याचं काय आपल्याला सांगता येणार नाही. पण आज केंद्रसुद्धा मान्य करतं का बाबा त्या योजना चुकीच्या पद्धतीनं झाल्यात, म्हणून पुन्हा त्याचं रिवाईज करण्याचं, पण रिवाईज करणं म्हणजे वर्ष दोन वर्ष जातील, काय होईल सांगता येत नाही. म्हणून आजचा प्रश्न मिटवण्याच्या दृष्टीनं जेवढा होईल तेवढा प्रयत्न मी स्वतः सांगितलं का ट्रान्सफॉर्मर बसला नसेल तर दुसरा कुठला असेल त्याच्यावरून तुम्ही टॅप करा आणि त्या लोकांना पाणी.
Zee चोवीस तास.